वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे शांतीरक्षक पोलीस मित्र संघटनेचे सर्व पदाधिकारी यांना यशवंतराव चव्हाण सभागृह, गायत्री संस्थेमार्फत कायदेविषयक कार्यशाळा संपन्न. शांतिरक्षक कल्याण संस्थान, पोलीस मित्र, गायत्री सोशल अँड वेलफेअर संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कायदेविषयक कार्यशाळा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी PCPNDT सल्लागार समितीचे कायदा समुपदेशक व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मीरा माळी मॅडम होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट धनश्री येशीराव, ॲडव्होकेट उमेश मुसळे, ईश्वर बारी, शांतिरक्षक संस्थेचे धुळे जिल्हा अध्यक्ष गणेश ठाकरे सर, धुळे शहर महिला अध्यक्ष अपूर्वा देसले मॅडम, ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव, धुळे जिल्हा उपाध्यक्ष सागर राणे, धुळे शहर महिला उपाध्यक्ष अश्विनी सोनार, धुळे शहर संपर्क प्रमुख पूजा पाटील. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गायत्री संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या श्रद्धा कुलकर्णी यांनी हुंडाबळी या विषयावर एकपात्री प्रयोग सादर केला आणि उपस्थितांची दाद मिळवली. यानंतर ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव यांनी कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005, कलम 498 पोटगीचा कायदा या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट उमेश मुसळे यांनी हुंडा प्रतिबंध कायद्याविषयी माहिती दिली. ॲडव्होकेट धनश्री येशीराव यांनी कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण कायदा 2013 विषयी माहिती दिली. स्थानिक तक्रार समिती अंतर्गत तक्रार निवारण समिती याबाबत सखोल माहिती दिली. उपस्थित सर्व पदाधिकारी व सदस्य भाग्यश्री बडगुजर, दीपा धनगर, जयेश सोनार, पुष्पक माळी, वृंदान बोरसे, अंश भावसार, दर्शन बेडसे, दीक्षा बोरसे, लक्ष्मी ठाकूर, गणेश देसले, हितेश ब्राह्मणकर आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी अश्विनी सोनार, धुळे.
याच्यावर तर बाय चान्स आपल्याला जे काही घटना घडत आहे, याच्यावरती आपल्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकता आपण. आणि बाय चान्स जे आता सरांनी जे उपदेश सांगितले आपल्याला की जे काही घडतं या महिलांसोबत असतील, बरेचसे जे गंभीर संकटातून आपल्याला वाचवण्यासाठी जे टोल फ्री नंबर वगैरे, आपण हेल्पलाईन नंबर वगैरे सांगितलेला आहे, तर त्याच्यावरती नक्की आपण सर्व संघटना मिळून त्यांना सहकार्य करू संस्थेला. आणि असे जे गंभीर गुन्हे आता हॉस्पिटल असेल, प्रत्येकाला हुंडाचा असेल, तर याच्यामध्ये जे काही घडतं याला थांबवण्याचा प्रयत्न करू. तर आपल्याला मिळून हे कार्य आपल्याला करायचं आहे, जेणेकरून हे जे अत्याचार जे वाढत चाललेले त्याला आपल्याला थांबवायचं आहे. तर आपली संघटना काय कामं करताय आणि काय कार्य करते हे आपल्याला महत्त्वाचं आहे. खास करून आपली जी संघटना आहे, ही संघटना पोलीस व नागरिक, पोलीस व नागरिक याच्यासाठी आहे.
पोलिसांना जर आपली मदत लागली तर आपण तिथे जाऊ शकतो, त्यांना खांद्याला खांदा लावून आपण सहकार्य करू शकतो. बंदोबस्त असेल, कुठला तरी कार्यक्रम असतील विविध प्रकारचे किंवा यात्रा असेल, यात्रेमध्ये आपल्याला बंदोबस्तला तर आपल्यावरती जरी अत्याचार झाला संघटनेवरती किंवा संघटनेच्या महिलेवरती, तर आपण बाय चान्स डायरेक्टली पोलीस स्टेशनला जाऊ शकतो. जर पोलिसांनी आपल्यावरती जे आयडेंटिटी कार्ड पाहून जर त्यांनी रिस्पॉन्स जास्तीचं महत्त्व दिलं तर आपल्याला डायरेक्टली गुन्हा ते नोंदवू शकतात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.